शिरपूर तालुक्यात गेल्या अनेक दिवसांपासून बिबट्याच्या सततच्या हालचालींमुळे शेतकरी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. टेंभे, टेकवाडे, भरवाडे, खामखेडा व परिसरातील गावांमध्ये बिबट्याने पाळीव जनावरांवर हल्ला केल्याच्या घटना घडल्या असून या हल्ल्यात काही जनावरं दगावली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले असून लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. दरम्यान आज दुपारी शिरपूर तालुक्यातील भरवाडे शिवारात पाण्याच्या शोधात भटकणारा एक बिबट्या दिलीप गिरधर पटेल यांच्या शेतातील कोरड्या विहिरीत पडल्याची घटना घडली. ही बाब शेतातील रखवालदाराच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ शेतमालकांना याची माहिती दिली. माहिती मिळताच शेतमालकांनी वनविभागाशी संपर्क साधला. वनविभागाचे अधिकारी व कर्मचारी काही वेळातच घटनास्थळी दाखल झाले असून बिबट्याला सुरक्षितपणे बाहेर काढण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आले आहे. बिबट्याला पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान शिरपूर तालुक्यातील शेतकरी व नागरिकांनी बिबट्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत द्यावी अशी जोरदार मागणी केली आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.
आज आपले <clears throat> भरवाडे गावाचे रहिवासी दिलीप गिरधर पटेल यांचे शेत टेकवाडे शिवारात दोनशे एकोणनव्वद गट नंबर दोनशे एकोणनव्वद यांच्या शिवारात विहिरीत बिबट्या आढळला. तसेच बिबट्या आढळताच आम्ही वन विभागाला कॉल केला. तसेच गावकऱ्यांनी आज सर्व गावकऱ्यांनी सहकार्य केलं आणि पोलीस स्टेशन तिथून बी कस कॉन्स्टेबल आलेले आहेत. सर्व गावकरी आणि जे वन विभाग आलेत यांनी अथक प्रयत्नाने ते आता थोड्याच वेळात बिबट्या बाहेर काढतील आणि आपल्या समोर येईल.